सलग तीन वर्षे महापालिका निवडणूक नाही, चालू वर्षातही ती होणार नाही असे निश्चित झाले आहे. निवडणुकीत रस असणारे बहुसंख्य स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते गप्पगार झाले आहेत. पुणे. सलग तीन वर्षे महापालिका निवडणूक नाही, चालू वर्षातही ती होणार नाही असे निश्चित झाले आहे. यामुळे या निवडणुकीत रस असणारे बहुसंख्य स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते गप्पगार झाले आहेत. किती वर्षे बड्या नेत्यासाठी राबायचे व त्यांच्या प्रश्नामुळे सर्वच राजकीय पक्षांचा शहर शाखा थंड झाल्याचे पाहायला मिळत आहे. राजकीय छळ. लांबलेली महापालिका निवडणूक आज ना उद्या होईल या आशेने लोकसभा, विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्षामधील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आपापल्या बड्या नेत्याच्या प्रचारासाठी जीवाचे रान केले. प्रसंगी खिशाला झळ सोसली. मात्र आता निवडून आलेले व पराभूत झालेले नेते महापालिका निवडणुकीसाठी मात्र काहीही करायला तयार नाहीत. प्रश्न न्यायालयात आहे, त्यातही सर्वोच्च न्यायालयात आहे हे खरे असले तरी तिथे हा प्रश्न सुटावा यासाठी बड्या नेत्याकडून कसलीही हालचाल व्हायला तयार नाही. न्यायालयाचे कारण सांगून किती वर्षे आमचा राजकीय छळ करणार, असा स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे. सत्ताधाऱ्यांचाही तीच अवस्था आहे. याउलट सत्ताधारी असलेल्या महायुतीतील भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार व शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षांच्या स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनाही मतदारांच्या समोर राहण्यासाठी म्हणून वेगवेगळे विषय काढत प्रकाशझोतात राहावे लागत आहे. सत्तेत असूनही आंदोलने करणारे हे पक्ष नागरिकांच्या चर्चेचा विषय झाले आहेत. नेत्याकडे वारंवार मागणी करूनही महापालिका निवडणुकीसाठी त्यांच्याकडून होणार नाही इतकेच सांगितले जाते. कधी होणार हे मात्र ते सांगतच आहेत, अशी सत्ताधारी पक्षामधील स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची तक्रार आहे. सरकारलाच निवडणुका नकोत, सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नको आहेत अशी चर्चा सध्या जोर धरत आहे. वरून फोन केल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा आवश्यक असलेली सर्व कामे करते, मग त्यात आणखी वाटेकरी हवेत कशाला, असा विचार करून सरकार निवडणूक घेण्याबाबत उदासीन आहे, असे काही स्थानिक पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. लवकरच निवडणुका होतील असे राज्यस्तरीय नेते सांगत असताना सर्वोच्च न्यायालयातून लांबणारी लांबणीवर पडणारी सुनावणी या तक्रारीला पुष्टी देत आहे. आता मेमध्ये सुनावणी, त्यानंतर पावसाळा आहे म्हणून निवडणूक नाही, याचा अर्थ थेट पुढचे वर्ष लागणार हे जवळपास निश्चित झाले असल्याची चर्चा सुरू आहे.